नमस्कार, आपला धुळे न्यूज मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी. मी दिलीप चौधरी. मेंढी चराईसाठी जमिनी दाखवत नाहीत म्हणून 1 सप्टेंबरला जंगलात अज्ञातस्थळी अध्यक्ष शिवदास वाघमोडे करणार आत्मदहन, दिले निवेदन. मौजे जामदा, तालुका चाळीसगाव बौद्ध वस्तीवर हमला करणाऱ्या आरोपींना अटक करावी म्हणून ऑल इंडिया पॅन्थरतर्फे दिले निवेदन. मेंढी चराई वन जमिनी कागदपत्रानुसार 15 तारखेला जागेवरती जाऊन दाखवणार होते. वन अधिकारी यांनी तसे न केल्याने महाराष्ट्र ठेलारी समाज MTM चे अध्यक्ष शिवदास वाघमोडे 1 सप्टेंबर रोजी जंगलात अज्ञात स्थळी जाऊन आत्मदहन करणार म्हणून मान्य जिल्हाधिकारी यांना निवेदन दिले. उपवन संरक्षक अधिकारी यांच्या कार्यालयात अनेक आंदोलन केली. मेंढपाळाचं ठिय्या आंदोलन, टाळा ठोको आंदोलन, बांगड्यांचा आहेर यांचे श्राद्ध करून केले आंदोलन. परंतु हे निगरगट्टू अधिकारी फक्त कागदावरच पत्रव्यवहार करतात, प्रत्यक्ष जागा दाखवत नाही. मागील आंदोलनाच्या वेळी शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांनी मध्यस्थी करून 15 तारखेला जागेवरती जाऊन वन जमिनी दाखवू असे आश्वासन दिले होते वन संरक्षक अधीक्षक यांनी. परंतु आज तागत कुठलीच वन जमीन दाखवली नाही म्हणून अध्यक्ष नात्याने समाजासाठी मी स्वतः जंगलात जाऊन अज्ञातस्थळी आत्मदान करेल. याला वन अधिकारी व कर्मचारी यांनाच जबाबदार धरून यांच्यावरती गुन्हे दाखल करून कारवाई करावी असे महाराष्ट्र ठेलारी समाजाचे अध्यक्ष शिवदास वाघमोडे यांनी प्रसार माध्यमांशी संवाद साधला. यावेळी शिवदास वाघमोडे अध्यक्ष, उपाध्यक्ष रामदास कारंडे, दिनेश सरग, विलास गरगरे, सोनू टिळे, ज्ञानेश्वर सुडे, अनिल गोयकर आदी सर्व निवेदन देताना उपस्थित होते.
मी मेंढपाळ ठेलारी अध्यक्ष शिवदास वाघमोडे. मागील 3 वर्षापासून मेंढपाळ ठेलारी समाजाच्या वतीने मेंढी चराई हक्काच्या जमिनीसाठी, वन जमिनीसाठी आम्ही वेळोवेळी निवेदनं, मोर्चे, आंदोलनं केले. परंतु कुठल्याही मोर्चा व आंदोलनाचं फक्त तोंडी किंवा लेखी आश्वासन देतात. त्या आश्वासनाची आज तागायत पूर्तता झालेली नाही आहे. त्या अनुषंगाने आम्ही मागील 3/9/2021 रोजी निष्क्रिय अधिकाऱ्यांना बांगड्यांचा आहेर देण्याचं आंदोलन केलं होतं. त्यामध्ये धुळे शहर PI Nitin Deshmukh साहेब यांनी मध्यस्थी करून सनी 15 तारखेनंतर 15 तारखेपासून तुमची मेंढी चराई वन जमीन दाखवू असं आश्वासन दिलं होतं. त्या आश्वासनाचं आज तागायत पूर्तता झालेली नाही आहे. त्या अनुषंगाने आम्ही आज माननीय कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे की आता मी माझ्या मेंढपाळ ठेलारी समाजाला मोर्चा किंवा आंदोलन न थकवता मी त्या समाजाचा एक जबाबदार व्यक्ती म्हणून सनी मी स्वतः जर वन अधिकाऱ्यांना ठेलारी समाजाचं बलिदानच पाहिजे असेल तर मी त्या समाजाचा एक जबाबदार व्यक्ती म्हणून सनी आज्ञास्थळी वन जमिनीवर जाऊन सनी राखेल टाकून आत्मदहन करेल आणि माझ्या अंगावर राखे टाकून आत्मदहनामध्ये माझ्या जीवाचं काही बरं वाईट झाल्यास त्या फॉरेस्ट अधिकाऱ्यांना, वरिष्ठ व त्या कर्मचाऱ्यांना जबाबदार धरून सनी त्यांच्यावर योग्य ती कारवाई करावी आणि माझ्या आत्मदहनानंतर माझ्या जीवाचं काही बरे वाईट झाल्यास त्याच्यानंतर माझ्या मेंढपाळ ठेलारी समाजाला त्यांच्या हक्काची वनजमीन दाखवावी आणि त्यांना योग्य तो न्याय द्यावा अशी या विनंती करण्यासाठी आज आम्ही निवेदन सादर केलेलं आहे. निवेदन देतेवेळी आमचे सुखदेव शिंदे, परवीन खताळ, ज्ञानेश्वर सुळे, अनिल गोयकर व भिवरकर असे आम्ही आज मेंढपाळ ठेलारी समाजाचे बांधव इथं निवेदन देते हजर होतो.
आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात.